Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सेंट्रल गव्हर्नमेंट वेकन्सी, अर्जाची फी फारच कमी आहे जशी तुम्हाला दिसते आहे आणि 3000हून जास्ती जागा आलेल्या आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन करायची आहे. वयोमर्यादाही तुम्ही पाहू शकता. चला तर जाऊया ऑफिशियल वेबसाईटवर. त्याच्या आधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केली आहे. चला तर जाऊया ऑफिशियल वेबसाईटवर. ही आहे ऑफिशियल वेबसाईट आणि इथे आल्यावर आपल्याला रेल्वे रिक्रुटमेंट सेलवर क्लिक करायचं आहे आणि ही Engagement of Act Apprentice for 2023-24वर click करायचं आहे. आता ही नोटिफिकेशनवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि ही नोटिफिकेशन आपल्याकडे डाउनलोड होईल. तर आपण पाहू शकतो, Railway Recruitment Cell, West Central Railway, West Central रेल्वेकडनं ही ॲडव्हर्टिजमेंट आलेली आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन 15 डिसेंबर 2023पासून सुरू झाले आहे आणि पुढच्या वर्षी 14 जानेवारी 2024पर्यंत हे ॲप्लिकेशन करायचं आहे. तुम्ही पाहू शकता, इथे खूप सारे वेकन्सीज दिलेले आहे, समांतर आरक्षण दिलेलं आहे. सेंट्रल गव्हर्नमेंट आहे म्हणून आपल्याला OBC दिसत आहे, पोट जाती नाही दिसत आहे. एलिजिबिलिटी कंडिशन्स तुम्ही पाहू शकता, 15 वर्षे आणि जास्तीत जास्त 24 वर्षे आणि एक्स सर्व्हिसमॅन आणि हे SC ST कॅन्डिडेट्सला 3 years of age relaxation दिलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, minimum qualification 10th examination pass and 10+2 आणि मिनिमम 50% असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर eligibility for person with benchmark disability for engagement apprentice, त्यांच्यासाठी हे आहे दिलेलं. त्यानंतर हे दिव्यांग उमेदवारांसाठी आहे. मोड ऑफ सिलेक्शन, तर मोड ऑफ सिलेक्शन कसं असणार आहे? तर मेरिट लिस्ट प्रिपेअर करणार आहे, average marks obtained class 10 आणि 12th. त्याच्यानंतर तुमचं सिलेक्शन होणार आहे. ॲप्लिकेशन कसं करायचं आहे? तर ॲप्लिकेशन करायचं आहे तुम्हाला, त्याची फी आहे ₹136 आणि रिझर्व कॅन्डिडेट आणि वुमनसाठी ₹36 आहे फक्त. तर आपल्याला क्लिक here to पे करायचं आहे. तुम्हाला माहिती आहे ऑनलाईन कसं पेमेंट करायचं असतं. फोटो, सर्टिफिकेट वगैरे अपलोड करायचे आहे. ऑनलाईनच प्रोसिजर आहे आणि तुम्ही हे सगळं व्यवस्थित वाचा. इथे दिलेलं आहे की तुम्हाला ऑनलाईन वेबसाईटवर जाऊन कसं अप्लाय करायचं आहे ते. ट्रेनिंग पिरियड असेल, त्याच्यात स्टायपेंड मिळेल आणि एग्रीमेंट दिलेलं आहे, इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहे आणि तुम्ही पाहू शकता, इथे टोटल जॉब वेकन्सी दिली आहे. ही जबलपूरवरनं वेस्ट सेंट्रल रेल्वेवरनं ॲडव्हर्टिजमेंट आलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता, इथे खूप सारी दिलेली आहे. तर I hope तुम्हाला ही ॲडव्हर्टिजमेंट हेल्प करेल. नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. Thank you so much.